तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की आपण आपल्या शेवग्याच्या बागेची कशा प्रकारे पानगळ झाली तिथे. ही लागवड आहे आपली मार्च महिन्यामधील. जर या बागेची लागवड जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात असती तर मे किंवा जून महिन्यामध्येच आपण या बागेची छाटणी केली असती. परंतु माल असल्यामुळं आणि झाडं हिरवीगार असल्यामुळं आणि रेट पण 100-110 रुपये असल्यामुळे किलोला शेंगासाठी, त्यामुळे आपण शेंगा विक्रीसाठी पाठवल्या. आणि आता ह्या 10-15 दिवसामध्ये फुल पानगळ झाल्यामुळं पाऊस कंटिन्यू 10-15 दिवस होता, तर आपण थोडा उशीर झाला आपल्याला छाटणीसाठी. आता आपण या बागेची पूर्णपणे छाटणी केलेली आहे, पंजा छाटणी याला म्हणतात. तुम्ही समजून घ्या की छाटणी कशा पद्धती करायची आहे. छाटणी करताना एकदम धारदार करवत किंवा एक्स्ट्रा पान किंवा वापरायचे आहे, जेणेकरून की साल निघली नाही पाहिजे आणि जे ते कट घेतला आहे ते व्यवस्थित पूर्णपणे कट घेतलं पाहिजे, सान आणि फंदी फणसली पण नाही पाहिजे. आणि ही पूर्णपणे छाटली घेतल्यानंतर याच्यावरती आपण बघा शेणखत, गोमूत्र, कराटे आणि क्लोरोफायरबॉस यांचं मिक्सचर लावलेलं आहे. मिक्सचर हे एकदम व्यवस्थितपणे लावायचं आहे. एका सुती कापडाच्या साहाय्याने हे मिक्सचर यावरती लावायचे आहे, जेणेकरून की यावर फंगसचा अटॅक होणार नाही. जर फंगसचा अटॅक झाला तर पूर्णपणे ते खोड झाड जळण्याची शक्यता असते. छाटणी अशी व्यवस्थित घ्यायची आहे. यामध्ये समजून घ्या की छाटणीचे दोन प्रकार असतात, एक खरड छाटणी आणि दुसरी आहे ती पंजा छाटणी. आपण पंजा छाटणी घेतली आहे कारण की हा चालू महिना ऑक्टोबर आहे आणि जर मे जून महिना असता तर आपण खरड छाटणी घेतली असते. तर दोन प्रकार कसे असतात, खरड छाटणी जी असते ते पहा, झाडाच्या बुडापासून एक 4 बोटावर किंवा एक इतीच्या अंतरावर ती छाटणी घ्यायची असते. आणि ही जी छाटणी आहे ही पंजा छाटणी आहे. हे पहा कशा प्रकारे छाटणी घेतलेली आहे पहा. एक महत्त्वाच्या एक 3 ते 4 फांद्या ठेवलेल्या आहेत मेन मेन. जी सेंट्रल शूट आहे, सेंट्रल जी फांदी आहे ती कट केलेली आहे, कारण की हे फांदी सरळच वाढते आणि जे साईडच्या फांद्या आहेत त्यांना जास्त हाईट न जाता माल खालीच राहतो. आणि अजून एक प्रकारची छाटणी असते यामध्ये समजून घ्या, ती छाटणी म्हणजे हलकी छाटणी. तर आपण हलकी छाटणी घेतलेली नाही, कारण की हलक्या छाटणीमध्ये काय होतं तुम्हाला सांगतो, झाडाची उंची एकतर जास्त होते आणि ज्यावेळेस शेंगा लागतात, माल लागतो, त्यावेळेस आपल्याला कात्रींचा वापर करावा लागतो छाटणीसाठी, शेंगा काटण्यासाठी. तर त्यामुळे आपण जी छाटणी आहे ही पंजा छाटणी घेतलेली आहे आणि छाटणी घेतल्यानंतर लगेचच तुम्हाला ज्या ठिकाणी छाटणी तुम्ही कट केलेला आहे त्या ठिकाणी असे मिक्सचर लावणे गरजेचे आहे. हे पहा कशा प्रकारे मिक्सचर लावलेलं आहे. व्यवस्थितपणे पूर्ण एरिया कव्हर झाली पाहिजे अशा प्रकारे. म्हणजे जमीन लेवलपासून एक 3 ते 4 फूट हाईट सध्या झाडाची आहे. एक 10 ते 15 दिवसामध्ये आता याचे डोळे फुटून निघतील. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतोच कशा प्रकारे आपली बाग फुटते. तर ही आहे आपली 4 एकरचा प्लॉट आहे. या प्लॉटला आपल्याला लागवडीस उशीर झाला, कारण की या प्लॉटमध्ये अगोदर शिमला मिरची होती. त्यावेळेस रेट चांगले असल्यामुळे आपण थोडा 1-2 महिना प्लॉट एक्स्ट्रा चालवला. तर याची लागवड जी आहे ती मार्च महिन्यातली आहे. सेकंड बेड आहे ते. हे पहा अशा प्रकारे आपण छाटणी घेतली आहे. तुम्हाला दाखवतोच की मिक्सचर आपण कशा प्रकारे तयार केलं शेणाचं. आणि यानंतर लगेच फवारणी पण घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही फवारणीसुद्धा पाऊस नसला तर लगेच घेऊ शकता फवारणी दुसऱ्या दिवशी. ही आहे आपली 16 बाय 8 फुटावरची लागवड शेवग्याची. ODC 3 जातीचा हा शेवगा आहे, शेवग्याची जात आहे. पहा कशा प्रकारे छाटणी घेतलेली आहे. तर छाटणीचे मुख्यत्वे 3 प्रकार आहेत, जे की खरड छाटणी, जे की आपण जमीन लेवलपासून एक जास्तीत जास्त ईदभर अंतरावर घेतो. ही जी आपण घेतलेली आहे ती पंजा छाटणी आणि दुसरी जी असते ती हलकी छाटणी. हे पहा कशा प्रकारे छाटणी घेतली आहे. आणि यानंतर आपण जो मध्ये फांद्या पाडलेल्या आहेत याचा रोटावेटर करणार आहोत, जेणेकरून की सगळं भुगा होईल. फवारणीसाठी तुम्ही बाविस्टीन कॉपर ऑक्सिक्लोराईड वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला जो शेणाचं मिक्सचर आहे, जो शेणाची पेस्ट आहे बनवायची आहे, यामध्ये आपण शेण, गोमूत्र आणि क्लोरोफायरिफॉस टाकलेलं आहे. मिश्रण अशा प्रकारे बनवायचं आहे की ते एकदम घट्ट पण झालं नाही पाहिजे, एकदम पातळ पण झालं नाही पाहिजे. असं एकजीव मिश्रण तयार करायचे आहे. आणि ही पेस्ट आपल्याला ज्या ठिकाणी आपण कट घेतलेला आहे, फांदी कापलेली आहे, त्या ठिकाणी व्यवस्थित लावायचं आहे, जेणेकरून की तिथे बुरशीचा अटॅक होऊ नये.